Ambernath शहरातील तरुणांचे पोलीस दलात भरती होण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ओन्ली खाकी पोलीस अकॅडमीची सुरुवात झाली आहे. माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर यांच्या हस्ते ओन्ली खाकी पोलीस अकॅडमीचा शुभारंभ झालाय. विशेष म्हणजे अनाथ विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षण देण्यात येणार असून आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या गोरगरिबांच्या मुलांना फीमध्ये 50% पर्यंतची सूट असणार आहे. यामध्ये पोलीस भरतीपूर्वी शारीरिक प्रशिक्षण, लेखी परीक्षेची तयारी, मार्गदर्शन, आरोग्य व शिस्त यावर विशेष भर देऊन विद्यार्थ्यांना पोलीस होण्यासाठी सक्षम करण्याचं ध्येय ओन्ली खाकी अकॅडमीनं ठेवलंय. यापूर्वी सोशल मीडियाच्या माध्यमातून पोलीस भरतीसाठी ओन्ली खाकी अकॅडमीतर्फे प्रशिक्षण देण्यात येत होतं. आता Ambernath शहरातील महात्मा गांधी शाळेच्या मैदानावर तरुणांना पोलीस भरतीचं प्रशिक्षण देण्यात येणार असून शहरातील शेकडो तरुणांच्या खाकीच्या स्वप्नाला बळ मिळणार आहे. प्रमुख मार्गदर्शक राहुल गाडे, संचालिक अपेक्षा साळुंके, प्रशिक्षक प्रदीप मोतीराळे, विशाल जगताप प्रशिक्षण देणार आहेत. या उद्घाटन प्रसंगी माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर आणि माजी नगरसेवक निखिल वाळेकर यांनी अकॅडमीचे कौतुक केलंय आणि शुभेच्छा दिल्यात.
आज Ambernathमध्ये ओनली खाकी पोलीस प्रशिक्षण भरती केंद्र याचा लोकार्पण किंवा उद्घाटन आज इथे झालेलं आहे. आमच्याच खुंटवली विभागातील एक रहिवासी आमचे राहुल गाडे सर यांच्या माध्यमातून आणि त्यांची संपूर्ण जी टीम आहे यांच्या सर्वांच्या माध्यमातून आज ही प्रशिक्षण केंद्राची सुरुवात Ambernathच्या महात्मा गांधी विद्यालयाच्या प्रांगणामध्ये झालेली आहे. खरंच ही खूप अभिमानास्पद गोष्ट आहे की आपल्याच विभागातला एक विद्यार्थी तयार होऊन आपल्या बाकीच्या विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी पुढे येतो आणि त्यांनी आज इथे या महात्मा गांधीच्या मैदानामध्ये त्याची एक छोटीशी सुरुवात केली आहे. हे एक छोटंसं रोपटं जरी असेल तरी येणाऱ्या काळामध्ये अनेक विद्यार्थी, अनेक प्रशिक्षणार्थी हे पोलीस भरतीमध्ये जाऊन, आत्ताच सरांनी देखील त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की जवळपास 100 विद्यार्थी येणाऱ्या काळामध्ये पोलीस प्रशासनामध्ये भरती होतील याचा त्यांनी एक दृढ संकल्प केलेला आहे आणि निश्चित त्यांच्या या संकल्पाला यश येवो अशीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि Ambernathच्या आजूबाजूच्या सर्व परिसरातील विद्यार्थ्यांना याचा चांगला लाभ हो आणि आमच्या शिवसेनेच्या पक्षाच्या वतीने असेल, आमच्या पूर्ण वाळेकर परिवाराच्या वतीने असेल, त्यांना यथोचित ज्या काही गोष्टी इथे त्यांना लागतील <clears throat> त्या सर्व गोष्टी आम्ही त्यांना पुरवण्याचा आणि त्या मदत करण्याचा आज त्यांना मी इथे आश्वासन देतो आणि विद्यार्थ्यांना देखील शुभेच्छा देतो आणि त्यांना देखील त्यांच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
तयारी असणार आहे.
अकॅडमीचं नाव सर्वप्रथम ओनली खाकी आहे, जेणेकरून एक वेगळाच ब्रँड आहे. ओनली खाकी म्हणजे कसं एक ॲट्रॅक्टिव्ह नाव आहे. तर ओनली खाकी हे जेव्हा मी सुरुवात केली 2020 साली, मध्ये कोरोना झाला, कोरोनानंतर आपण सुरुवात केली होती ओनली खाकीची. त्यानंतर मुलांना प्रामाणिकपणे क्वालिटी आणि क्वांटिटी दिली. त्याच्यामध्ये आपले एवढे सबस्क्रायबर वाढत गेले, Instagram, टेलिग्राम, यूट्यूब आणि व्हॉट्सअप चॅनलच्या माध्यमातून आज जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 10,50,000च्या वर आपले सदस्य आहे. त्याचं कारण एकच की ओनली खाकीने आजपर्यंत जे पोलीस भरतीला साहित्य लागतं, ग्राउंडसाठी मार्गदर्शन लागतं, ते एकदम प्रॉपर केलेलं आहे. आणि आज महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये, म्हणजे गडचिरोलीमध्ये जरी बोलाल तरी आज आपले विद्यार्थी बऱ्यापैकी आहे, भरपूर आहे. त्याचं कारण एकच की आजपर्यंत ऑनलाईन आपण शिकवतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं प्रशिक्षण केंद्र नव्हतं Ambernathमध्ये किंवा कर्जतपासून ते कल्याणपर्यंत जवळपास नव्हतं. मग माझ्या डोक्यामध्ये एक विचार आला की आज जर आपण Ambernathमध्ये प्रशिक्षण केंद्र सुरू केलं तर कर्जतपासून ते कल्याणपर्यंत बऱ्यापैकी मुलांना मदत होईल. त्यांना कसं पुणे बोला किंवा संभाजीनगर, अहिल्यानगर इकडे जाण्याची वेळ येणार नाही. जी क्वालिटी त्यांना पुण्यामध्ये भेटते किंवा संभाजीनगर मध्ये भेटते तीच आपण Ambernathमध्ये देतोय. आणि दुसरा प्रश्न तुम्ही निखिल सरांना विचारला की गरीब मुलांना, कामगार मुलांना काही तुम्ही कन्सेशन देणार का, तर मी आपल्याला सांगू इच्छितो की ओनली खाकी हा आजपर्यंत असा चॅनल आहे किंवा अशी अकॅडमी आहे, प्रशिक्षण केंद्र, की जे फक्त गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठीच आहे. महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, आजपर्यंत 3 पोलीस भरती झाली, एक 17,500, 18,500 आणि आताची जी आहे 16,500. यामध्ये नाही म्हणलं तरी एक 25,000च्या वर आपले विद्यार्थी घडलेले आहे आणि महाराष्ट्रात कुठेही जाऊ दे ते आपल्याला भेटतात. तर येणाऱ्या ज्या विद्यार्थ्यांसाठी आहे तर फीमध्ये मी एकच सांगेन, आपल्याकडे अनाथ विद्यार्थ्यांसाठी मोफत प्रशिक्षण आहे. त्यांना ग्राउंड बोला किंवा लेखी बोला, हे दोन्हींचं प्रशिक्षण आपल्याला मोफत असतं. आणि आपल्या जी लेक्चरची बॅच आहे ती Ambernath पश्चिममध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक, GPS business park इथे आपली क्लास आहे. कोणीही इच्छुक असाल तर नक्की येऊ शकता. आणि गरीब विद्यार्थ्यांसाठी जरी आपण बोललं तर एक फीमध्ये आपण 50% त्यांना सवलत दिलेली आहे. तर आपल्या माध्यमातून मी सर्व विद्यार्थ्यांना एकच सांगेन, ज्यांचं कोणाचं खाकीवरती स्वप्न असेल आणि ते पूर्ण करायचे असेल तर आम्ही आपल्यासाठी नक्की बसलेलो आहे. स्वागत आहे आपलं. ठीक आहे.